H T News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका H T News India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
वन विभागाच्या विरोधात सुरू असलेल्या उपोषणाला बिरसा क्रांती दलाचा पाठिंबा. वरुड तहसील कार्यालयासमोर पुसला येथील सुशीला बिडकर व बेबी बिडकर अशा दोन महिला शेतकरी भगिनींनी वन्य प्राण्यांकडून शेतीच्या झालेल्या नुकसान भरपाई संदर्भात वन विभागाविरुद्ध तीन दिवसांपासून आमरण उपोषण छेडले आहे. दिवसाचे ऊन आणि रात्रीचा जोरदार पाऊस अशा प्रसंगी दोन महिला उपोषणाला बसलेल्या असताना त्यांना सर्वसामान्य लोकांच्या पाठिंब्याची आवश्यकता आहे. बिरसा क्रांती दलाचे अमरावती जिल्हाध्यक्ष प्राचार्य कमल नारायण उईके व वरुड तालुकाध्यक्ष मनोज उईके यांनी उपोषणस्थळी भेट घेऊन या उपोषणाला पाठिंबा दर्शवलाय. योग्य वेळी मागणी पूर्ण न झाल्यास बिरसा क्रांती दल या ठिकाणी मोठे आंदोलन करणार असल्याचा इशारा सुद्धा जिल्हाध्यक्षांनी दिलाय. संबंधित पंचनाम्यात बदल करणारे अधिकारी व कर्मचारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी व पहिल्या खऱ्या पंचनाम्यानुसार ठरलेली रक्कम या महिला शेतकरी भगिनींना मिळावी या मागण्या पूर्ण करण्यासाठीचे हे उपोषण आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील वन्य प्राण्यांपासून शेतकऱ्यांचे होणारे नुकसान ही मोठी समस्या आहे. या समस्येवर योग्य तो तोडगा निघाला पाहिजे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वेळेवर मिळायला हवी यासाठी छेडलेले हे उपोषण सर्वसामान्य महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी व हितासाठी असल्याने सर्वांनी याला पाठिंबा द्यावा असेही आवाहन करण्यात आले आहे. एच टी न्यूज प्रतिनिधी रवी वहाने.
हाय, साडेतीन वाजलेले आहे पहाटे आणि खूप पाऊस आहे धो धो. आमच्यासोबत बिचारा पोलीस सर आहे आणि हाय का, खूप सगळं ओलं झालं आमचं पेंडॉल.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.